श्रोते हो नमस्कार. आरोग्यधाम या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत. प्रत्येक वेळी नवीन ऋतू ज्यावेळी येतो त्यावेळी आरोग्याची काळजी घेताना आपण काय काय नेमकं करावं हे आपल्या लक्षात येत नाही. मग ऋतू बदलला की आजारी पडणं हे होतंच. मग यामध्ये आपण कशा प्रकारे काळजी घेतली की आजारी पडणार नाही हे जाणून घेणं गरजेचं आहे. यासाठी आज आपल्यासोबत डॉक्टर विवेक इनामदार आहेत, त्यांचं आपल्या कार्यक्रमात स्वागत करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, ऋतू बदलला की माणसाचं आजारी पडणं वाढतं. मग यामध्ये जी सुरुवात जी आहे की जी आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आपण विचार कशा प्रकारे केला पाहिजे?
आरोग्य चांगलं राहणं हे बऱ्याच शास्त्रांचं टार्गेट आहे की आरोग्य टिकवण्यासाठी सगळेजण काम करतात. पण आयुर्वेद जो आहे तो अत्यंत सिम्पली दोन गोष्टी त्याला विभागणी करतो. पहिलं म्हणजे निरोगी व्यक्तीचं स्वास्थ्य रक्षण झालं पाहिजे आणि दुसरं म्हणजे आजारी जो पडला तर त्याला बरं करता आलं पाहिजे. आणि याकरता आयुर्वेद हा फक्त मग प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन पुरता मर्यादित न राहता त्याला थोडं व्यापकत्व आलं आहे.
सर, ऋतुचर्येचा विचार करायचा झाला तर सध्या आता हवामान बदलतंय किंवा ऋतुचक्र असं बिघडल्यासारखं वाटतंय, मग ऋतू नेमका ओळखायचा कसा?
बरोबर आहे, एकदम योग्य प्रश्न आहे. कारण तुम्ही म्हणालात तसंच चाललंय की ऋतूनुसार करायचं जे काय आहे ते ऋतुचर्या, पण ऋतूच नाही कळला तर आपण कसं काय जाणार त्याच्याकडे. तर ऋतुचर्याबद्दल थोडक्यात सांगतो आणि मग पुढे जातो. आणि या ऋतुचर्याचं महत्त्व काय तेही सांगतो की विशिष्ट ऋतू म्हणजे दोन मराठी महिन्यांचा एक ऋतू असे आपल्याकडे आले. तर त्याच्यामध्ये शिशिर, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, तर या ऋतूंमध्ये शरीराची विशिष्ट स्थिती त्या ऋतूतल्या वातावरणामुळे होत असते. मग त्यानुसार आपण कसं वागायचं ही ऋतुचर्या झाली. आणि दुसरं, ह्या काळात काही अशी औषधी उपचार सांगितलेत की जे आपण करून आपलं आयुष्य टिकवू शकतो. त्यासाठी काही पंचकर्म रेकमेंड केलेत त्या त्या ऋतूमध्ये आणि काही रसायन चिकित्सा सांगितले म्हणजे शरीर टिकवण्यासाठी. शरद आत्ताच निघून गेला तर शरद ऋतूमध्ये बघा ना, अगदी पटकन बघाल तर नागिण आहे, आम्लपित्त आहे, शीतपित्त आहे, पित्ताचे विकार खूप जाणवतात. ऑक्टोबर हीट आपण त्याला आत्ताच्या काळात म्हणतो. मग त्या काळात वाढलेलं पित्त आहे ते जुलाबावाटे काढून टाकण्यासाठी विरेचन ह्या पंचकर्म सांगितलं आहे. तसंच आता काही दिवसांनी वसंत येईल. वसंत ऋतूमध्ये कफाचे आजार बघाल भरपूर. छोटी छोटी मुलं असतात ती कफाने आजारी असतात, कांजण्या उठतात अंगावरती. मग ह्या कफाच्या इव्हन कोविड पण बघाल तर ह्या काळात त्याची तीव्रता खूप जास्त होते. तर या काळामध्ये आपल्याला वमन म्हणजे वाढलेल्या कफाला उलटी वाटे काढून टाकणं हे पंचकर्म सुचवलं आहे. आणि ॲट the same time वयस्कर लोकांमध्ये जरा जास्त जाणवतं, वर्षा ऋतू आला, पाऊस पडायला लागला की अंग चिंब होतं, भीज पाऊस जेव्हा होऊन जातो जुलैच्या आसपास त्याला सगळे सांधे जखडून ती लोकं वाताचे दुखणी घेऊन येतात. मग त्यावेळेला एनिमा म्हणजे विशिष्ट काढे किंवा तेल गुदवाटे आत ढकलणं ही पंचकर्मातला प्रकार सांगितला आहे. मग हे जर करायचं असेल, हे प्रिव्हेंटिव्ह म्हणूनच सांगितलं आहे, उपचारात्मक कुठल्याही ऋतूत करता येतं. जसं आपण म्हणतो बाहेर ऊन आहे मग एसी लावून आपण करू शकतो. पण तो कळण्यासाठी त्यांनी असं सांगितलं होतं की काही ठराविक त्यांनी लक्षणं सांगितली होती की ही ही लक्षणं दिसली की तुम्ही त्याला तो तो ऋतू समजा, कारण त्या काळात कॅलेंडर ही सिस्टीम फार समाजात नव्हती. मग त्यांनी किती छान वर्णन केले की सूक्ष्म विचार बघा, दाही दिशा धुक्याने परिपूर्ण असल्याप्रमाणे दिसतात. सकाळच्या वेळेला सूर्य धुरकट धुरकट दिसतं बघा, आत्तासुद्धा सध्या थोडंफार दिसतंय तसं. या काळात उत्तरेकडनं थंड हवा येते स्पेसिफिकली आणि त्याने एकदम शरीर रोमांचित होतं. लोध्र, प्रियंगू, नागकेशर, आपल्याकडे नागकेशरची झाडं कोकणामध्ये फार आहे, तर त्यांना बहर येतो. हत्ती, बकरा, घोडा, रेडा, डुक्कर या प्राण्यांना मदोन्मत्तता येते ह्या काळामध्ये. म्हणजे इतकं फाईन ऑब्झर्वेशन तेव्हा त्यांनी केलं आहे की हे असेल तर हा हिवाळा असू शकतो. आणि ॲट the same time आपल्याकडे नाही पण नद्यांच्या पाण्यावर, म्हणजे नॉर्थला विशेषतः बर्फ जमतो, पण आपल्याकडे कोकणात बघाल तर बघा तर नद्यांच्या पाण्यावरती वाफ दिसते विशेषतः काय वेळेला. तर हे एक लक्षण आहे की हां, म्हणजे ते पाणी बाहेरच्या टेम्परेचरपेक्षा गरम आहे.
बरोबर.
विहिरीतलं पण पाणी आपल्याला गरम दिसतं. आणि याच्या बरोबरीने बाहेर थंडी असल्यामुळे जी आपली त्वचेची रोमकूप आहेत ती बंद होतात आणि त्यामुळे सगळा अग्नी आहे जो आतला तो आत कोंडमारा होतो त्याचा आणि भरपूर भूक लागते. अशी जी काही लक्षणं आहेत किंवा रुक्षता जाणवते आपल्याला, तर ही सगळी लक्षणं आपण म्हणूया की हिवाळ्या ऋतूची आपण जाणून मग त्यानुसार कॅलेंडरच्या महिन्याप्रमाणे आता हा कार्तिक संपला नाही असं करून जर केलं तर कदाचित आपली चूक होऊ शकते. त्यामुळे ही लक्षणं पण आपण टॅली करायला पाहिजेत.
आता जर हिवाळा म्हणतोय आपण, आता सुरू होतोय नुकताच, हिवाळ्याबद्दल बोललं जातं की तो सगळ्यात जास्त आरोग्यदायी असतो, हे नेमकं काय आहे?
खरं म्हणाल तर हिवाळा हा सगळ्यांना गुलाबी थंडीचा हिवाळा म्हणून फेमस आहे. ॲक्च्युअली वर्डिंग्ज एक्झॅक्ट परफेक्ट आहेत. तर या काळात शरीराचं जे बल आहे हे सर्व ऋतूंमध्ये श्रेष्ठ असतं. ह्याच्यामध्ये येणारा शिशिर ऋतू आणि हेमंत ऋतू हे अत्यंत आपल्याला ताकद देणारे आहेत. आणि या काळात भूक जी वाढलेली आहे आपली, तर त्या काळामध्ये पौष्टिक आहार जर घेतला तर सहज पचतो. आणि यात अजून एक सांगायचं, वातपित्त कफ हे शरीरातले त्रिदोष आहेत, त्याचं जेवढे समानता शरीरात असेल तेवढं आरोग्य चांगलं राहतं. विषय ह्या दोन्ही ऋतूंमध्ये मुख्यतः तिन्ही दोष हे समान स्तरावर असतात. हां, शिशिरामध्ये थोडा थोडा कफ साठायला लागतो, पण त्याची जी काही नियोजन आहे तेही आपल्या पूर्वजांनी केलेलं आहे. आणि आम्ही सांगतो की व्यायाम करणाऱ्या सर्वोत्तम काळ आहे. तर एक फक्त आम्ही सांगतो की या काळामध्ये शरीराचं बल उत्तम असल्यामुळे शरीरातले धातू उत्तम असतात आणि यामुळे ज्यांना आम्ही रेकमेंड करतो की पुढची पिढी निर्माण करायची आहे त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत उपयुक्त आहे.
सर, या काळात सणांची सुद्धा रेलचेल असते, तर या सणांबद्दल तुम्ही काय सांगाल?
जर तुम्ही वेदांमध्ये वाचलं तर एक आशीर्वाद दिलेला आहे की जीवेत शरदाः शतम पश्येम शरदाः शतम. तर असं का सांगितलं याच्याबद्दल मला सांगायचं होतं की शरद ऋतू जो आहे त्या शरद ऋतूला आमच्याकडे असं म्हटलं यमाची दाढ, म्हणजे असं की ह्या ऋतूमध्ये इतकं एक्स्ट्रीम वातावरण असतं की जे मुख्यतः आजारी पडण्याचं प्रमाण आहे शरद ऋतूत जास्त आहे. त्यामुळे असं सांगितलं आहे की शरद ऋतू हा तुम्ही सांभाळा, त्यामुळे शंभर शरद तुम्ही जगलात म्हणजे तुम्ही हेल्दी आहात. म्हणून आपण शरदापासून सुरुवात करू. बघाल तर विविधता कशी आहे. शरद ऋतू ऑक्टोबर हीट मगाशी म्हटलं, सकाळी प्रचंड ऊन आणि त्यावेळेला ही उष्णता सहन करण्यासाठी थंड अशा रात्रीच्या वेळेला थंड असं दूध जे चंद्रप्रकाशात ठेवून त्यामध्ये असे मसाले वगैरे घालून वेलची, वेलदोडा आपण सगळ्यांना सेवन करतो आणि यामुळे मुख्यतः जे वाढलेलं पित्त आहे त्याचं शमन होतं. इतर कुठच्या ऋतूत मुख्यतः रात्रीच्या वेळेला असं थंड दूध प्या असं कुठे रेकमेंडेड नाही, पण ह्या ऋतूत मात्र ते अलाउड केलेलं आहे. ते कोजागिरी सगळ्यांची आवडती, फक्त आत्ताच्या स्वरूपामध्ये त्याचा थोडासा विपर्यय झाला आहे, पण त्याचं मूळ जे आहे की थंड दूध आणि थंडता निर्माण करणं अंगामध्ये हे आहे. तसंच पुढे थोडंसं गेलं की आवळी भोजन हा पूर्वीचा प्रकार आहे, बऱ्याच जणांना माहीतही नसेल. विशेषतः कार्तिकामध्ये आपल्याकडे बाजारात आवळे विकायला येतात, कारण आवळे त्यावेळेला परिपूर्ण होतात. मग त्याच्या झाडाखाली बसून भोजन घेणं, आवळ्याचं महत्त्व इतकं आहे की च्यवनप्राशचा मुख्य घटक आवळा आहे. तर आवळ्याची स्पेशालिटी आहे, आवळ्याला कुठलाही जर ओरखडा नसेल आणि तुम्ही आवळा असाच्या असा एखाद्या खोलीत ठेवून दिला तरी कालांतराने त्याचे तुकडे होतात आणि तो जसा तसा सुकून त्याची आवळकठी होते. मग जे स्वतः टिकतंय, जसं सृष्टीत तसं आपल्यात, म्हणून मग त्यांनी आवळ्याचा वापर केला की जर टिकतं स्वतः तर त्या व्यक्तीचं पण शरीर टिकवू शकेल. त्याच्या पुढचं येतो आपला दिवाळी. दिवाळीमध्ये चकल्या, करंज्या, शंकरपाळे, तळलेले गोड आणि स्निग्ध पदार्थ हे या काळातली गरज आहे. त्यामुळे आम्ही म्हणतो की या काळामध्ये गोड, आंबट, खारट आणि स्निग्ध असं आपल्याला खायला हवं, कारण बाहेर वृक्षता आहे आणि अग्नी इतका प्रचंड आहे. तुम्ही बघाल तर बघा, पहाटेच्याला खूप भूक लागून जाते, उठल्या उठल्या भूक लागते, रात्र मोठी आणि दिवस छोटा असा हा विषय. तर म्हणून आपण त्यावेळेला अजून एक सांगतो, दिवाळीला अभ्यंग करायला सांगतो. सकाळी उठल्यावरती अंगाला तेल लावणं फार कुठल्याही ऋतूत होत नाही, पण या काळामध्ये सांगितलं की इथून सुरुवात करा उठल्या उठल्या पहाटेच्या वेळेला, आणि नंतर मग उठणं लावणं हे आपल्या अगदी त्याला काय म्हणू ज्याला एक थोडंसं धार्मिक महत्त्व आलं आहे, पण हा प्रॅक्टिकल विषय आहे ॲक्च्युअली. त्याच्यानंतर अजून बघा बोरन्हाणी एक कल्पना आहे, जे नुकतं बसायला लागतं बाळ, त्याच्या त्याला आंघोळ घालणं, बोरांनी आंघोळ घालणं साध्या भाषेत.
हं. हं.
पण आत्ता बोरं असतात, उसाचे करवे असतात, कुरमुरे असतात, त्यानंतर हिरवे घाटे म्हणजे हिरवे हरभरे जे अगदी झाडून काढले जातात आणि हातात मिळतात, तर हे सगळं त्या मुलाच्या अंगावरती टाकलं जातं.
हं, हरभरे. हं.
यातनं उद्देश काय की ते नुकतं रांगायला लागले, खायला लागले, तर त्याला यांची सगळ्यांची नवीन माहिती व्हावी, उसाचे करवे चावता यावेत, म्हणजे ह्यांचं महत्त्व आहे. कार्तिकात हे जनरली केलं जातं. आणि याच्या पुढचा सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा धुंदूर मास. पौषामध्ये जेव्हा सूर्याचा धनुराशीत प्रवेश होतो तर मकर संक्रांतीपर्यंतचा जो काळ आहे ह्याला आपण धुंदूरमास म्हणतो. धुंदूरमासला सकाळी पहाटेच्या वेळेला लवकर उठून आपण ते गावातली लोक विशेषतः एकत्र जमतात. पश्चिम महाराष्ट्रात हा प्रकार खूप जास्त आहे. तीळ लावली बाजरीची भाकरी असते ती त्यातली, त्याच्यावरती भरपूर मोठा लोण्याचा गोळा, बाजरी किंवा मुगाची तीळ आणि तूप घातलेली खिचडी असते. त्याच्यानंतर जवस, तीळ, शेंगदाणा यांच्या चटण्या असतात, गोड ताक, मिरचीचा ठेचा, भरलं वांगं किंवा वा वांग्याचं भरीत असतं. अजून एक हुरडा पार्टी एक या काळात फेमस असते. हुरडा पार्टीमध्ये विशेषतः शेकोटी केली जाते, कॅम्प फायर आत्ताच्या काळात, आणि फुफाट्यात कांदे भाजले जातात मस्तपैकी खमंग असे, आणि कांदा पातीचं पिठलं, हे जे काही मेनू आहेत ह्याचा जर विचार केला तर कुठेतरी हे या या ऋतूला पोषक आणि पूरक असे हळूहळू केले जातात.
बरोबर.
आणि याच्यानंतर सर्वात शेवटचा टप्पा, थंडी आता बाय बाय करायचा, तो म्हणजे संक्रांत.
बरोबर.
संक्रांत जेव्हा येते ती भोगी नावाने लोक हे करतात त्याला.
येते. हो.
त्यात पण घेवडा, बोरं, गाजर, हरभरा, वांगे सगळं एकत्र करून भाजी करतात. त्या काळात विशेषतः बघाल तर एक तुळशीच्या लग्नापासून ना गुऱ्हाळा सुरू व्हायला लागतात. गुऱ्हाळा सुरू व्हायला लागली की ताजा गुळ येतो.
बरोबर.
मग ताजा गूळ आणि तीळ, त्याचा तिळगुळ किंवा त्याचे लाडू असेल, चिक्की असेल, रेवडी असेल, तर हे सगळं त्यावेळेला आपण वाटतो.
हं.
आणि एक विशेष बघा की काळ्या रंगाचे कपडे घालून त्यावेळेला एकमेकाला शुभेच्छा दिल्या जातात. तर काळा रंग हा उष्णतेचा रोधक आहे.
बरोबर.
तर या दृष्टिकोनातून ह्या सणांचे जे काही विचार आहेत ते घ्यायला पाहिजे.
हं.
तसं एक गुजराती स्टाईल युंधियो नावाचा एक प्रकार आहे, तो पण याच काळात डिझाईन केलेला आणि तसाच थोडासा सगळं जर बघाल भोगीसारखाच तो प्रकार आहे. तर एकूण म्हणायचं झालं तर हे सगळे सण जे आहेत हे सण पूरक असणं आवश्यक आणि तसेच दिसतात सुद्धा.
सर, या ऋतूत जो आहार आहे तो नेमका कशा प्रकारचा असावा?
मगाशी म्हटल्याप्रमाणे इतर कुठल्याही ऋतूत जे काही सांगितलं नाही ते या ऋतूत सांगितलंय असं मी गमतीने म्हणेन. आपण नेहमी जुनं धान्य खायला सांगतो कारण त्याचं शक्ती स्थिर झालेली असते, केमिकली स्टेबल असतं.
बरोबर.
पण आम्ही नेहमी लोकांना सांगतो की नवीन तांदूळ न खाता तो तुम्ही ठेवून द्या, एज करा त्याला, एक वर्षानंतर तो काढा. इव्हन गावातली लोकं पण वर्षभरानंतर वापरायला काढतात.
बरोबर.
तर तसं ह्या ऋतूमध्ये स्पेसिफिकली नवीन धान्य खायला अलाव केलंय का, तर पचवू शकता.
बरोबर.
इतर ऋतू ताकदच नसते तेवढी. त्याच्याबरोबरीने या का ऋतूत सांगितलंय की नवीन धान्य, चरबी म्हणजे जे तैलयुक्त पदार्थ आहेत ते, हे सगळे तूप वगैरे चालू शकतं.
हं.
आणि पौष्टिक न्याहारी, ब्रेकफास्ट लाईक अ किंग होणं ह्या ऋतूत तरी आवश्यक आहे.
हं. बरोबर.
आणि या काळात येणारा जो मगाशी आपण ऋतू म्हटलं तर स्निग्ध, गोड, आंबट आणि खारट हे जर आपण टार्गेट ठेवलं तर तुम्हाला त्रास होणार नाही. अजून एक सांगायचा मुद्दा याच्यामध्ये आहे की सुकामेवा, या काळामध्ये सुकामेवा, सुकामेवाचे लाडू हे जर खाणं आवश्यक आहे. एक अजून सांगायचं राहिलं की या काळामध्ये अजीर्ण फार कमी वेळा होतं, पण जर झालं तर आल्याच्या रसाचा लिंबाबरोबर मीठ घालून केलेलं पाचक हे तुम्ही घेतलं की लगेच बरं वाटतं. स्पेसिफिक सांगायचं झालं धान्य कुठली खायची असे आम्हाला लोकं विचारतात या काळामध्ये, मी खावी तर सगळीच, पण स्पेसिफिकली ज्वारी आली, गहू आली, जवसाची चटणी आली हे खाऊ शकता.
हं, हं.
कडधान्य उडीद आलं, चवळी आली, मूग हे स्पेसिफिकली, बाकीचे खायला काय अलाउडच आहेत.
हं.
मांसामध्ये मटन, चिकन आणि मासे हे या ऋतूमध्ये खायला अलाउड केलेले आहेत.
हं.
कंदमुळांमध्ये रताळी, गाजर, बटाटा हे या ऋतूत चालू शकतं. तुम्ही जर फिरायला गेलात तर भाजी मार्केटला बघा, रंगीत संगीत भाज्या या ह्याच्यात येतात, सगळ्या भाज्या अगदी छान असतात, तर त्यांचा सगळ्यांचा उपभोग घ्यावा असं म्हटलंय.
सगळ्या भाज्या म्हणतात.
आणि हिरवे घाटे जे याच ऋतूत मिळतात, बाकी हरभरे मिळतात, ते तुम्ही खायला अपेक्षित आहे.
बरोबर. हं.
मगाशी म्हटलं चटण्या, तीळ, जवस, शेंगदाणे, खोबरं यांच्या चटण्या घ्याव्यात. फळांमध्ये चिकू, सफरचंद, ऊस, द्राक्ष, मनुका, खारीक आणि दुधाचे पदार्थ अगदी एन्जॉय करू शकता. फक्त हां, मलई जी दुधाची असते ती, दूध, तूप, लोणी हे आपल्या घरी बनवलं असेल तर उत्तम, कारण चीज, पनीर आणि बटर हे काय बाहेरनंच घ्यायला लागतं.
हं. बरोबर.
म्हणजे इतर ऋतूत म्हणा किंवा एकंदर आपण रेकमेंड नाही करत, पण जर खायचं असेल तर ह्या ऋतूत ते खाल्लं तरी पचू शकतं. राहिला विषय महत्त्वाचा, बरेच जणांची शंका असते की सर थंडी भरपूर आहे, मग पाणी किती प्यायचं आणि कसं प्यायचं?
बरोबर. हं.
कारण ह्या ऋतूमध्ये आपल्याला पाण्याचा अंदाजच येत नाही, कारण बाहेर गारवा असतो, शरीरातनं घाम निघत नाही, त्याच्यामुळे तहान लागत नाही, त्यामुळे मिसइंटरप्रिटेशन कधी कधी होतं.
बरोबर.
सो बेटर आहे की या ऋतूमध्ये कोमट पाणी घ्या आणि सिप बाय सिप घ्या. तर तसं जर तुम्ही घेतलं तर आपल्या घशाशी जो टाळू आहे वरती त्याला ते पाणी टच होतं थोडं थोडं सिप बाय सिप घेताना, आणि त्याचं समाधान झालं की आपलं तहान भागते. आणि याचा अनुभव आम्ही घेतला, बाटलीभर पाणी गटागटा प्यायला लागलं तर बाटली संपते कधी कळत नाही, पण ग्लासभर पाणी सिप बाय सिप प्यायलं तर मात्र आपल्याला कळतं की हां आता मी थांबायला पाहिजे. आणि थांबणं कुठे कळलं की आपल्याला आजारपणाला आपण नक्कीपणे लांब करू शकतो.
टाळू शकतोय. सर, आहाराच्या बाबतीत सांगितलं, पण या याच्यातला विहार पण कसा असावा?
विहाराबद्दल तर फार हा ऋतू मगाशीच म्हटलं की बल मिळवण्यासाठी हा उत्तम काळ आहे. मग ज्यांना शरीर सुडौल करायचं आहे त्यांना हा उत्तम मुहूर्त आहे, आणि जे ऑलरेडी करतायत लोक त्यांच्यासाठी थोडासा वाढवण्याच्या दृष्टीने आपण जास्त हे करतो. जर सकाळपासूनचा विचार केला आपण तर दिनचर्या जी आहे की लवकर उठणं अपेक्षित आहे, तर जे लोक लवकर उठतात त्यांना ह्या ऋतूमध्ये उत्तम आरोग्य मिळतं.
बरोबर.
तर थोडं लवकर उठून थोडा व्यायाम केला तर तुम्हाला उपयोगी पडू शकेल हे सगळं. इव्हन त्याच्यानंतर आपण म्हणतो शौचाला जाणं, हातपाय धुणं असेल, दाढी करणं असेल, तर शौचाला विशेषतः जाताना गरम पाणी वापरलेलं कधीही उत्तम होतं, कारण या काळात थंड गोष्टीने वात वाढण्याची शक्यता असते. आणि एक आम्ही सांगतो या ऋतूत विशेषतः दोन चमचे काळे तीळ, जे लांब तीळ असतात ते चटणीचे असतात, गोल तीळ जे आपले असतात पांढऱ्यासारखे, ते दोन चमचे दात घासून झाले की चावून खायचे आणि त्याच्यावरती पाणी प्यायचं. तर हे तुम्हाला या ऋतूत फायद्याचं ठरू शकतं. नस्य नावाचा एक प्रकार आयुर्वेदात आलाय, वर्णन केलेलं आहे. आपल्या चेहऱ्याच्या भागाला सकाळच्या वेळेला हाताने थोडंसं कोमट तेल लावून मसाज करायचा आणि नाकामध्ये एक ते दोन थेंब तेलाचे किंवा साजूक तुपाचे सोडायचे. तुमच्या जवळच्या डॉक्टरकडे जाऊन तुम्ही हे शिकून घ्या. ह्याला प्रतिमर्श नस्य म्हटलंय की हे तुम्ही दररोज करू शकता. म्हणजे बाहेर ढगाळ वातावरण आहे, तब्येत बरी नाही, अजीर्ण झालं आहे, स्त्रियांच्या बाबतीत पाळी आलेली आहे, तर अशा वेळेला हे टाळा, पण बाकी डेली बेसिसवर तुम्ही करू शकता. तर ह्याचा फायदा इथे होतो. आणि याच्यानंतर जे घशाशी तेल येतं तर ते काढण्यासाठी कोमट पाण्याच्या गुळण्या किंवा गंडूष विधी सांगितला आहे, तर तोही आपण करू शकतो. आंघोळीच्या वेळेला थंड पाणी टाळा. आणि हां की आम्ही म्हणतो आठवड्यातले एक दिवस शाही स्नान करा.
हं.
आठवड्यातनं एक दिवस आपल्यासाठी काढा, आपल्या अंगाला छानपैकी तेल लावा, मुरू द्या, उन्हात बसा. या ऋतूत सांगितले की उन्हाचं सेवन करा, कोवळं कोवळं सकाळचं, आणि मग गरम गरम पाण्याने आधी उटणं लावा छानपैकी आणि आंघोळ करा.
बरोबर.
झोपाच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलं की झोप कशी घ्यायची, तर ती सकाळच्या वेळेला शक्यतो टाळा सांगितले, लवकर उठा. त्याच्यानंतर घोंगडी पांघरायला सांगितले अंगावरती, म्हणजे ज्याने ऊब चांगली निर्माण होईल.
हं.
आणि विशेषतः कापसाची गादी हे या काळात जर वापरलं तर तुम्हाला तुमचं वातापासनं रक्षण होईल. आणि याच्या बरोबरीने अजून एक सांगायचं, मगाशी आपण अगदी थोडक्यात बोललो की अपत्य प्राप्तीसाठी हा अत्यंत उत्तम काळ आहे. शरीराचं बल उत्तम असल्यामुळे तुम्ही त्यासाठी लागणारे जे प्रयत्न आहेत हे तुम्ही या काळात जरूर करा. त्याच अजून डिटेलिंग म्हणजे पोशाखाबद्दल सुद्धा वर्णन केलं आहे. तर सुती कपडे आले, प्राण्यांच्या चामड्यापासून बनवलेले कपडे सध्या ते मिळत नाहीत आणि अलाउड पण नाहीत, पण ज्या लेदर जॅकेट्स आपण म्हणतो ती वापरणं शक्य आहे.
हं.
नंतर रेशमी कपडे, लोकरीचे कपडे, लोकरीचे कपडे आपण वापरतो कॉमनली, ज्याने उष्णता रोखली जाईल.
हं.
तसं कान नाक झाकण्यासाठी तुम्हाला जर काही करता आलं तर ते करणं. त्याच्यानंतर घरात असं सांगितलं की पायात मोजे घालावेत किंवा जाजम पसरावं. विशेषतः घरात राहणाऱ्या गृहिणींना आम्ही हे सांगतो की फरशी गार पडलेली असते आणि मग पाय दुखतो म्हणून वाताच्या तक्रारी घेऊन ते डॉक्टरांकडे जातात.
बरोबर.
आणि ह्यात एक राहिलं जे छोटंसं आहे पण खूप बारीक विचार आहे की पादत्राणे, म्हणजे पायात घातलेले चपला ज्या आहेत त्यासुद्धा विचार केला की त्या शक्यतो रेग्युलर वापरा, बाहेरसुद्धा त्या चामड्याच्या असतील तर उत्तम, म्हणजे आपण म्हणू की उष्णतारोधक.
हं.
आणि त्यात पण एखाद चमचाभर तेल जर जिरवलं आधी आणि मग त्या घातल्या तर अंगातली हीट पण त्या घासून घासून काळ्या होतात, तर आपण हे बघू शकतो.
हं.
तर अशा प्रकारे जो विहार आहे तो वर्णन केला आहे.
सर, या ऋतूमध्ये पंचकर्म कोणकोणती करू शकतो आपण?
पंचकर्माच्या बाबतीत नक्कीच मी असं म्हणेन की उत्तम शरीर असल्यामुळे कुठलंही पंचकर्म करता येतं. पण मगाशी आपला जो विषय झाला की आजारपण असताना केलं जाणारं पंचकर्म आणि आजारपण येऊ नये म्हणून केलं जाणारं पंचकर्म, अशी जी काही मगाशी मी वेगळे वेगळेपणा सांगितला, तसं ह्या ऋतूत असं, कारण मुळात आयुष्य हेल्दी असल्यामुळे आरोग्य असं स्पेसिफिक कुठलंही सांगितलेलं नाही, पण रोज करता येणारी जी पंचकर्म आहे ती मात्र यात आपण नक्की रेकमेंड करतो.
हं.
की मी मगाशी म्हटलं गंडूष, नस्य, तर ही आपण रोज करू शकतो. तसंच अभ्यंगही मगाशी म्हटलं की अभ्यंगाबद्दल असं सांगितलं आहे की अभ्यंगम आचरेत नित्यम, म्हणजे अभ्यंग हा एकदा करायचा विषय नाही आहे, हा रोज करायचा आहे.
रोज.
आणि मग तो काय देईल तुम्हाला, तर तुमची वृद्धत्व कमी करेल, नंतर वात अंगातला टाळेल, त्याच्यानंतर तुमचे श्रम, त्याच्यानंतर तुमची आयुष्य, दृष्टी, शरीराची पुष्टी आणि तुमची झोप, हे सगळं तो तुम्हाला देणार आहे. आणि उत्तम त्वचा. आणि या काळामध्ये जो अभ्यंग आपण करतोय हा जर सुरू ठेवला आणि पुढच्या काळात डॉक्टरांच्या सल्ल्याने तो कमी जास्त केला तर याचा नक्की फायदा होतो.
हं.
एक साधारण दहा ते पंधरा मिली तेल अंगाला पूर्ण मुरवायचं असेल तर दहा ते पंधराच मिनटं लागतात. सो तुमच्या रुटीनमधली एक पंधरा मिनटं आम्हाला तुम्ही दिलीत त्याचा फायदा होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा अभ्यंगातला विषय आहे की एक आम्ही असं म्हणतो अभ्यंगाबरोबर पादाभ्यंग, जो सोपा आहे आणि रोज करणं शक्य आहे, पण आपण विसरतो. पूर्ण अंगाला शक्य नाही मला, ठीक आहे, पण मी रोज रात्री जेव्हा झोपतो तेव्हा आम्ही झोपताना सांगतो की हातामध्ये काशाची वाटी किंवा नाही जमलं तर आपल्याच हाताने अंगठ्याने तळपाय जे आपले आहेत त्याला जे तेल लावण्याची प्रक्रिया आहे, वास्तविक ही दुसऱ्याने केलेली अधिक चांगली, पण नाही जमलं तर स्वतः एक पाच मिनटं तेल लावायचं आणि त्याच्यानंतर आत्ताच्या काळात थंडी आहे तर सॉक्स घालून एक दहा मिनटं झोपायचं, नंतर सॉक्स काढायचे, म्हणजे जे तेल तिथे लागलेलं आहे ते मुरतं तिथेच. आणि रात्री पा सॉक्स काढून झोपल्यानंतर तुम्हाला असा अनुभव येईल की पादाभ्यंगाने झोप पण सुंदर लागते आणि तुमचे जे विशेषतः डोळ्याची उष्णता आहे ते कमी होतं.
बरोबर.
कर्णपूरण पण सांगितलं आहे, पण कानात तेल घालण्यामध्ये बऱ्याच डॉक्टरांचे दुमत असतं. ते पूर्वीच्या काळच्या एक काही कन्सेप्ट आहेत की स्वच्छ तेल नसायचं किंवा जो घालणारा आहे तो शिकलेला नसायचा, कानात वाहतोय कान किंवा आतमध्ये पू आहे किंवा आतमध्ये जखम आहे, काही न करता ते ओतलं जायचं. पण तसं न करता जर निर्जंतुक तेल असेल तर विशिष्ट प्रकारे डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही ते करू शकता. कानाचे विकार जे नाही, तरुणपणामध्ये नाही, पण जे विशेषतः वयोवृद्ध लोक, कान वाजणं, चक्कर येणं, त्यांना याचा उपयोग चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. आणि आम्ही असं म्हणतो वात हा जो दोष आहे हा सर्वात ह्या तीन दोषातला असा एकमेव दोष आहे की ज्याला गती आहे. म्हणजे हे जे आहेत दोष आहेत शरीरातले, हे सगळेजण आहेत ना ते पंगू आहेत. वात त्यांना जोपर्यंत इकडे तिकडे फिरवत नाही तोपर्यंत ते काही करू शकत नाहीत. म्हणजे एक वाताला नुसतं अभ्यंगाने जिंकतोय, पण आपण ॲट the same time सगळ्यांना पण, मग आम्ही याला गमतीने म्हणतो जर जे कोणी रोज अभ्यंग करतायत ते हेल्थ इन्शुरन्स काढल्यासारखं आहे. तर ही पंचकर्म आपण नक्की करू शकतो. स्पेसिफिक पंचकर्म तुम्ही वैद्यांच्या सल्ल्याने कुठलीही चालू शकतात ह्या काळात.
सर, आता कार्यक्रमाच्या शेवट येताना तुम्ही ऋतुचर्येसोबत रसायन सेवन हा उपाय सुचवला, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
रसायन म्हणजे काय की जे वार्धक्य आणि व्याधी यांना दूर ठेवतं ते रसायन, किंवा शरीर टिकवण्याचं कार्य करतं ते रसायन. मग रसायनामध्ये आम्ही असं म्हणतो की तुमचं शरीर टिकवायचं आहे तर तुम्हाला काही गोष्टी रोज करायला पाहिजे, जसं आहे तशा खाणं पण गरजेचं आहे आणि वागणं पण गरजेचं आहे. त्यामुळे आयुर्वेद आचार रसायन एक प्रकार आला आहे, त्यात वागण्याचे नियम सांगितले आणि एक ॲक्च्युअली आपण जे एडिबल गोष्टी आहेत त्या रसायनात आल्या.
बरोबर. हां.
जर रसायन सुरू करायचं असेल तर त्याच्या आधी तुम्ही पहिले डॉक्टरकडे जा, शुद्धी करून घ्या शरीराची, पंचकर्माने असेल किंवा किमान पचन सुधारा. तर याच्यात दोन अगदी सोपी रसायन आहेत जी घरी करू शकतो आणि घरी खाऊ शकतो. त्रिफळा रसायन, हिरडा, बेहडा, आवळा वजनी समान प्रमाणात घेऊन त्याच्याबरोबर असमान मात्रेत मध आणि तूप, मग हे एकत्र करून रात्री झोपताना तुम्ही एक चमचा खाणं हा सगळ्यात सोपा, स्वस्त आणि साधा उपाय आहे. तसंच च्यवनप्राश, तर तो शक्यतो खायचा कसा, तो मात्र उपाशीपोटी. कारण मगाशी म्हटलं की सकाळच्याला भूक लागलेली असते, म्हणजे तुमचं पॉलिश केलेलं आहे, म्हणजे पोट एकदम रिकाम आहे, जस्ट वेट करते काहीतरी येऊ दे खायला. मग त्यावेळेला जर असं पौष्टिक काही मिळालं त्याचं पचन एकदम छानपैकी ते करू शकतं. हे सगळं करताना जी शाश्वत जीवनशैली आहे जी मगाशी सांगितली, तर जर ती अंगीकारली तर निश्चितपणे तुम्हाला दिनचर्या ऋतुचर्याने तुमचं स्वास्थ्य टिकायला जरूर मदत होईल.
तर श्रोते हो, आता हिवाळा सुरू होतोय, हवामानात बदल होत आहेत, यामध्ये स्वास्थ्य कशा प्रकारे आपण टिकवू शकतो आणि यामध्ये कोणकोणते उपाय केले जाऊ शकतात याबद्दल इनामदार सरांनी खूप छान अशी माहिती दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानूयात आणि पुढच्या भागात आपण दिनचर्या त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. तोपर्यंत थांबूया. नमस्कार.
नमस्कार.
या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं स्वरा दामले यांचं आणि सादर करते होते योगिराज बच्चे.